मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. सो चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही एकूणच व्हिडिओचा खूप चांगला आणि व्यवस्थित समाचार घ्याल. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील मागच्या 2-2.5 वर्षापासून महाराष्ट्रात गाजत असलेलं सगळ्यात टॉपचं नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील. आज मीडियाचं अटेन्शन असो किंवा महाराष्ट्रात काय घटना घडली तर त्याच्यानंतरचा ओपिनियन असो, हे जरांगे पाटलांपाशीच येऊन थांबतं. हा जरांगे पाटलांचा मागच्या 2-2.5-3 वर्षातला हा इतिहास आहे. आंतरवाली सराटीमध्ये एके रात्री त्या ठिकाणी जे काय घडलं म्हणजे दगडफेक झाली, पोलिसांच्या लाठीचार्ज झाला आणि त्याच्यानंतर जरांगे पाटील हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाऱ्यासारखं नाव पसरलं आणि त्याच्यानंतर जरांगे पाटलांनी दोनदा मराठ्यांसाठी आरक्षणासाठी मुंबईला धाव घेतली आणि त्याच्यातून जे काय पुढे घडलं ते आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. पण मित्रांनो, आजचा विषय तो नाहीये, आजचा विषय जरा वेगळा आहे. एकीकडे जरांगे पाटलांचा मी तुम्हाला जो काही एक मिनिट सांगितला विषय आणि त्याच जरांगे पाटलांच्या विरुद्ध आता धनंजय मुंडे. आता धनंजय मुंडे कोण आहेत हे तुम्हाला माहीतच आहे. धनंजय मुंडे सध्या परळीचे आमदार आहेत. त्यांना सामाजिक न्याय मंत्री ते मागच्या वेळेस होते, कृषी मंत्री सुद्धा ते राहिलेले आहेत महाराष्ट्राचे. परंतु यावेळेस मात्र त्यांचं मंत्रिपद एका खून खटल्यामध्ये जो सरपंच संतोष देशमुख यांचा जो काही खून झाला त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंचे थेट संबंध होते, परंतु काही चौकशी अंती काही गोष्टींअंती धनंजय मुंडेंपर्यंत कुठल्याही प्रकारे तपास यंत्रणा पोहोचली नाही. परंतु त्यांच्या जो राईट हँड होता वाल्मिक कराड आणि त्यांची एकूणच टोळी, त्या सगळ्यांना त्या प्रकरणामध्ये अडकवलं गेलं आणि त्याच्यानंतर जरांगे पाटील, त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद त्या ठिकाणी गेलं. अन्न व नागरिक पुरवठा खात्याचे मंत्री होते ते, त्यांचं खातं काही दिवस अजित पवारांनी स्वतः चालवलं आणि त्याच्यानंतर ते आता छगन भुजबळ यांना दिलेलं आहे. आता बीडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी त्या विषयात छगन भुजबळांना द्यायची होती, परंतु ती दिली नाही. स्वतः अजित पवारांनी स्वतःपाशीच ठेवली. आता याच्यातून विषय काय झाला मित्रांनो, जे धनंजय मुंडे मागच्या 1-1.5 वर्षापासून इतके शांत होते, प्रत्येक वेळेस धनंजय मुंडेंवरती जो काही घात व्हायचा, त्यांच्याविषयी जो काही बोललं जायचं, ते प्रत्येक गोष्ट धनंजय मुंडेंच्या मनाला लागेल अशीच असायची. आज धनंजय मुंडेंनी भाषणामध्ये बोलताना पूर्णपणे मन मोकळं करून ते बोललेले. आता नुसतं मन मोकळं केलेलं नाही, तर त्यांनी जरांगेंवरती अप्रत्यक्ष नाही तर प्रत्यक्ष टीका केलेली. आतापर्यंत जरांगेंशी बोलताना धनंजय मुंडे खूप मोजून मापून अत्यंत काय गोष्टी हे करूनच बोलत होते, परंतु आज त्यांनी त्या सगळ्या गोष्टींची मर्यादा तोडून टाकली. ज्या पद्धतीनं त्यांना धनंजय मुंडेंना आजपर्यंतच जे काही त्यांनी पक्षासाठी केलं असं त्यांचं म्हणणं होतं, याचाच अर्थ थोड्याच दिवसात धनंजय मुंडे हे भाजपमध्ये जातील हे चिन्ह सुद्धा त्या ठिकाणी ते देऊन गेलेले आहेत. कारण त्या ठिकाणी ज्या बीडमधून धनंजय मुंडे येतात त्या बीडमधून जरांगे पाटलांच्या आंदोलनाला विजयसिंह पंडित यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता. म्हणजे ते पूर्णपणे त्याच्यात झोकून काम केलं होतं. प्रकाश सोळंके माजलगावचे आमदार त्यांनी सुद्धा पाठिंबा दिला होता. संदीप क्षीरसागर हे तर त्यांच्या पक्षाचे नाहीत तरी त्यांनी पाठिंबा दिला होता. आणि बीडचे खासदार जे बजरंग सोनवणे त्यांनी सुद्धा पाठिंबा दिला होता. परंतु आता ओबीसीसाठी कोणीही पुढे येत नाही हे त्यांना समजलं आणि आपली लढाई ही आपल्यालाच लढावी लागणार आहे. आणि आपला जो म्होरक्या आहे पक्षाचा, जो अध्यक्ष आहे अजित पवार, अजित पवारांनी सुद्धा धनंजय मुंडेंना ज्या पद्धतीने अडगळीत टाकलं गेलं याचा सुद्धा धनंजय मुंडेंना कुठेतरी आता साक्षात्कार झाला. आणि आता त्यांनी ज्या पद्धतीने ज्या गोष्टी खरंच आतापर्यंत ते कधीच बोललेले नव्हते त्या गोष्टी ते बोलून मोकळे झाले. आता त्यांनी छगन भुजबळ यांच्यासोबत बीजेपीमध्ये जाण्याचा प्लॅन आखलाय का, तर 100% आखलेला आहे. आणि येत्या काही काळामध्ये किंवा पुढच्या पंचवार्षिकला भाजपमध्ये हे दोन्हीही नेते तुम्हाला गेलेले दिसतील. अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधले जे मराठा पुढारी आहेत त्या मराठा पुढाऱ्यांच्यात आणि यांच्यामध्ये जे काही शीतयुद्ध आहे त्याच्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडेंना आता असुरक्षित त्या पक्षामध्ये वाटत असल्यासारखं त्यांनी थोडक्यात कबुली दिली. कारण ज्यांना मी निवडून आणलं त्यातला एकही जर यावेळेस माझ्या बाजूने उभा राहिला नसेल तर थोडं अवघड आहे. पण त्यांनी जरांगे पाटलांविषयी बोलताना सुद्धा जरांगेंना सुद्धा त्यांनी सोडलेलं नाही, धू धू धुतलेलं आहे जरांगेंना. जरांगेंच्या बाबतीत सुद्धा ज्या काही गोष्टी ते आतापर्यंत मोजून मापून बोलायचे, नको वाद वाढवाय, नको हे कराय, नको ते कराय, पण आता ज्या पद्धतीने ते जरांगेंना बोललेत की एवढाच तुला मी आवडत असेल तर घेऊन जा वगैरे, अशा ज्या अत्यंत वेगळीच टीका त्यांच्यावरती जे करण्याचा जो काही प्रयत्न धनंजय मुंडेंनी केला आणि याच्यामुळे आता जरांगे सुद्धा जे काही मागच्या दिवसामध्ये शांत होते, परंतु जरांगे सुद्धा पेटून उठतील आणि इथून पुढे पुन्हा एकदा बीड या शहरामध्ये काहीतरी तोच पुन्हा रक्तरंजित इतिहास तुम्हाला पाहायला मिळेल. तेच जातीयवादी समीकरण तुम्हाला पाहायला येतील. आता राहिला प्रश्न आजची जी झालेली त्यांची <clears throat> Elgar सभा. आता या एल्गार सभेमधून ओबीसींना काय मिळालं यापेक्षा ओबीसींसाठी राजकारणासाठी आणि राजकारणासाठी सगळे कसे एकत्र आले आणि राजकारणावरतीच कसं बोललं हे या ठिकाणी आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण धनंजय मुंडे बोलता बोलता हे सुद्धा बोलून गेले की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि त्या निवडणुकांमध्ये आपण कशा पद्धतीने ओबीसींच्या चेहरे समोर करून ओबीसींनाच निवडून आणूया, जेणेकरून मराठा समाजाचा याच्यामध्ये इंटरफिअर होणार नाही. आणि या सगळ्या गोष्टींमधून विखे पाटील यांना सुद्धा त्यांनी खूप टार्गेटवर धरलेलं आहे. याच्यामुळे एक गोष्ट समजते की सरकारमध्ये कुठल्याही प्रकारे आलबेल राहिलेलं नाही. सरकारमधलंच आमदार, सरकारमधले नेते सरकारच्या विरोधात बोलतायत आणि देवेंद्र फडणवीसांसारखा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जो हुशार आहे, ज्यांना माहिती सगळं नॉलेज आहे, ते मात्र याच्यामध्ये मागे पडलेले दिसत आहेत. पण यातून एक गोष्ट समजते की आता धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे हे वादळ एकमेकांना भिडलेले, त्याच्यामुळे जो काय भडका होईल तो आपल्याला इथून पुढच्या वेळेस पाहायला मिळेल. तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटील योग्य आहेत की धनंजय मुंडे योग्य आहेत? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आपल्या नक्कीच फॉलोअपमध्ये राहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.